नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील काही दिवसापासून मुंबई येथे अंगणवाडी सेविकांचा संप चालू होता आणि संपाचं मुख्य कारण मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा. आतापर्यंत मित्रांनो अंगणवाडी सेविकांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा नव्हता. तसेच मित्रांनो अंगणवाडी सेविकांच्या पगारीमध्ये वाढ करण्यात यावी. आतापर्यंत मित्रांनो खूप कमी पगारावर अंगणवाडी सेविका मागील खूप दिवसापासून काम करत आहेत. त्यांना कुठेतरी पगारवाढ मिळावी यासाठी सुद्धा त्यांनी संप पुकारला होता. त्याच्यानंतरचं मित्रांनो तिसरं आणि मुख्य कारण तर अंगणवाडी सेविकांना रिटायरमेंट नंतर निवृत्ती वेतन देण्यात यावं. अंगणवाडी सेविकांना रिटायरमेंट झाल्याच्या नंतर निवृत्ती वेतन भेटत नसतं, तर कुठेतरी ते ते सुद्धा भेटलं पाहिजे यासाठी अंगणवाडी सेविकांनी मागील काही दिवसापासून मुंबई येथे संप चालू केला होता. तर मित्रांनो या संपाच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांना आशा होती ती म्हणजे राज्य सरकारच्या मार्फत त्यांच्या प्रश्नांची दखल घेतली जाईल आणि त्यांना वाढीव वेतन मिळेल, तसेच रिटायरमेंट नंतर निवृत्ती वेतन सुद्धा मिळेल, तसेच अंगणवाडी सेविकांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात येईल अशा अपेक्षेवर बऱ्याच दिवसापासून मुंबई येथे संप चालू होता. तर मित्रांनो राज्य शासनाच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांची कुठल्याही प्रकारच्या प्रश्नांची दखल घेतली गेलेली नाही. उलट अंगणवाडी सेविकांना प्रकल्प विकास अधिकारी यांच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत आणि या नोटिसामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे की जर अंगणवाडी सेविका पुढील दिवसा काही दिवसामध्ये सेवेवर रुजू नाही झाल्या तर अंगणवाडी सेविकांना nilambit करण्यात येईल आणि यासाठी नोटिसांच्या माध्यमातून त्यांनी लवकरात लवकर सेवेवर सेवेवर रुजू व्हावं अशा नोटिसा बजावण्याचं काम शासनाने केलेलं आहे. तर कुठंतरी मित्रांनो अंगणवाडी सेविका त्यांचे प्रश्न घेऊन शासन दरबारी गेल्या होत्या, संप पुकारला होता, त्यांना आशा होती त्यांचे प्रश्न मार्गी लागतील. परंतु मित्रांनो अंगणवाडी सेविकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम शासनाने केलेलं आहे. त्यांच्या प्रश्नाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही, उलट त्यांना नोटिसा बजावून त्यांचा संप मोडीत काढण्याचे काम शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. कुठंतरी मित्रांनो अंगणवाडी सेविका मागील बऱ्याच दिवसापासून पगारवाढीसाठी आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी झटत होत्या आणि त्यासाठी मित्रांनो अंगणवाडी सेविकांनी संप पुकारला होता. परंतु मित्रांनो शासनाने त्यांची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही, त्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत. जर त्यांनी सेवेवर रुजू नाही झाल्यास त्यांना nilambit करण्याचे आदेश शासनाने जारी करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो अंगणवाडी सेविकांचा संप मोडीत निघेल किंवा शासन अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नांची दखल घेऊन त्यांच्या मागण्या पूर्ण करेल, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.